नमस्कार मित्रांनो, आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. नवरात्रातील सातव्या दिवशी पूजली जाणारी देवी म्हणजे कालरात्री माता. प्राचीन काळी जेव्हा रक्तबीज नावाचा दैत्याचा आतंक सर्वत्र पसरला होता तेव्हा देवीने आपले सर्वात भयानक रूप प्रकट केले व दैत्यांचा नाश केला. ते रूप म्हणजे कालरात्री माता. पण भक्तांसाठी नेहमी शुभ फल देणारी देवी आहे, म्हणूनच तिला शुभंकर असेही म्हणतात. चला तर मग जाणून घेऊया कालरात्री देवीची कथा. कालरात्री देवीची कथा आणि महत्त्व. श्री स्वामी समर्थ. प्राचीन कथेनुसार शुंभ निशुंभ आणि रक्तबीज या राक्षसांनी जगात खूप त्रास निर्माण केला होता. त्यांच्या अत्याचाराने सर्व देवता आणि मनुष्य त्रस्त झाले होते. यावर उपाय म्हणून सर्व देवांनी भगवान शिवाला विनंती केली. भगवान शिवांनी माता पार्वतीला राक्षसांचा वध करण्याचा आदेश दिला. तेव्हा देवीने अनेक रूपात प्रकट होऊन दैत्यांचा नाश करण्यास सुरुवात केली. दैत्यांच्या सेनेत एक भयंकर असुर होता, तो म्हणजे रक्तबीज. ज्याच्या रक्ताचा एक थेंब जरी जमिनीवर पडला तरी त्यातून नवीन रक्तबीज जन्माला येई. असे असंख्य रक्तबीज निर्माण होऊ लागले आणि युद्ध अधिकच भयंकर झाले. तेव्हा देवीने आपले भयानक रूप धारण केले. हेच रूप म्हणजे कालरात्री माता. कालरात्री मातेचा वर्ण काळा होता, केस विस्कटलेले, डोळ्यातून अग्नी जळत होता आणि ती आपल्या विशाल रूपाने रणांगणात उतरली होती. तिने रक्तबीजावर हल्ला केला, पण त्याच्या रक्ताचा थेंब पडला की नव्या रक्तबीजाचा जन्म होत होता. तेव्हा कालरात्री मातेने आपले मुख विशाल कर केलं आणि रक्तबीजाच्या प्रत्येक थेंब स्वतः पिऊन टाकले. अशा रीतीने रक्तबीजाचा नाश झाला. या कृतीमुळे माता पार्वती कालरात्री म्हणून ओळखले गेले. म्हणूनच नवरात्रीच्या सातव्या दिवशी आई कालरात्रीची पूजा केली जाते, जी भक्तांना सर्व दुष्ट शक्तीपासून वाचवते आणि शुभ फल प्रदान करते. कालरात्री देवी ही काळ्या वर्णाची आहे. तिचे केस विस्कटलेले आहेत, गळ्यात माळा आहे, तिच्या हातात तलवार व लोखंडी शस्त्र आहे.
कालरात्री मातेचे महत्व. कालरात्री माता दुष्टांचा नाश करून भक्तांना भयमुक्त करते. अज्ञान, भीती, शत्रू, अडथळे यांचा नाश करून जीवनात सुख आणते. म्हणूनच तिला शुभंकरी असे नाव दिले. कालरात्री मातेचा मंत्र. ओम देवी कालरात्रे नमः. हा मंत्र नवरात्राच्या सातव्या दिवशी जप केल्याने उत्तम फळ मिळते. वाईट शक्ती, वाईट नजर यापासून रक्षण होते. नवरात्राच्या सातव्या दिवशी जे भक्त कालरात्री मातेला प्रार्थना करतात त्यांच्या जीवनातील सर्व अडथळे दूर होतात. तिला फक्त एक फूल किंवा साधा नैवेद्य अर्पण करून मनापासून प्रार्थना केली की भक्तांच्या जीवनातील अमंगल दूर करून शुभ फल देते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर आजचा सुविचार या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका.